अकोल्यातून बातमी येते. अकोल्यामध्ये सिव्हिल लाईन परिसरात मतदान केंद्रावरील मशीन हे बंद पडलेले आहे. व्हीव्हीपॅट मशीनमध्ये बिघाड झाल्याने ज्येष्ठ नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागलेलं आहे आणि वेळीच प्रशासनाने नवीन व्हीव्हीपॅट मशीन लावल्यानंतर पुन्हा एकदा मतदान सुरळीत सुरू झालेलं आहे.
अकोल्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान सुरू आहे. मात्र अकोल्यातील सिव्हिल लाईन परिसरातील विद्या मंदिर या शाळेमध्ये एक मशीन बंद पडलेली आहे. व्ही व्ही पॅट मशीन ज्याला म्हणता येईल ती त्याच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेले आहेत आणि नागरिकांची गर्दी जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे गेल्या एक तासापासून नागरिक इथे ताटकळत उभे आहेत. आता कुठेतरी प्रशासनाच्या वतीनं दुसरी व्ही व्ही पॅट मशीन इथे आणण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता प्रशासनाच्या वतीनं नवीन जी व्ही व्ही पॅट मशीन आहे ती आणण्यात आली आहे आणि अकोल्यातील अनेक भागामध्ये म्हणजे अकोट फाईल असेल, एस ए कॉलेज असेल, या मतदान केंद्रांवर मशीनमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात बिघाड झालेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना जे मतदारांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास सहन करावा लागत आहे. अकोल्यात अकरा वाजेपर्यंत सतरा पॉईंट सदोतीस टक्के मतदान झालेलं आहे आणि मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाकडून आवाहन देखील करण्यात येत आहे. मात्र मशीनमध्ये होत असलेल्या बिघाडामुळे कुठेतरी मतदारांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. कॅमेरा पर्सन जयेश साबळेसह जयेश गावंडे, pudhari news, akola.